नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय नाव आपलं?
दीपा राहुल मोठे.
अच्छा, मोठे मॅडम. गाव तुमचं मॅडम?
मुडशिंगी.
मुडशिंगी, कोल्हापूर.
हो.
काय करता तुम्ही?
मी पत्रकार आहे.
पत्रकार आहात.
हं.
ओके. तुम्ही आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून तुमच्या मिस्टरांसाठी एक प्रोडक्ट नेला होता.
हं. हं. हो.
काय आजार होता त्यांना आणि कोणता प्रोडक्ट नेला होता?
ते ड्रिंक खूप करत होते.
बरं.
आणि स्प्रे निको.
अल्निको नेला होता, म्हणजे हा प्रोडक्ट नेला होता तुम्ही.
हां. हां, बरोबर.
बरोबर ना?
हो.
ओके. त्यांचं काय वय आहे साहेबांचं?
43.
43 वय आहे. किती वर्षापासून ड्रिंक करत होते?
जवळजवळ 25 वर्ष झाली.
25 वर्ष झाले ते ड्रिंक करतात.
हो.
बरं, ड्रिंकचं प्रमाण किती कमी होतं का जास्त होतं?
जास्त होतं.
जास्त होतं.
जास्त.
अच्छा, तर आमच्या संस्थेची माहिती मिळाली, तुम्ही स्प्रे नेला आणि मग काय घडलं त्याच्यानंतर?
हो. काय नाही, स्प्रे घेतल्यानंतर त्यांना बाकीचे सुद्धा व्यसन होते, तंबाखू खाणे, पुडी म्हणजे ते गुटखा वगैरे खाणे.
गुटखा खाणे, हां.
हो. आणि जेव्हा स्प्रे हे केला तर ती सगळी चव त्यांना अशी मातीसारखी लागायची.
स्प्रे मारायला चालू केल्यापासून चव बदलली.
चव बदलली पूर्ण.
बरं.
त्यानंतर ते ड्रिंक जे करत होते ते सुद्धा, त्याची सुद्धा चव बदलली त्यांची.
ड्रिंकची चव पण लागेना आणि नशा पण व्हायची बंद झाली.
होय.
ओके.
आणि आता तर पूर्ण म्हणजे टोटली बंद केली त्यांनी.
ओके, म्हणजे आपल्या स्प्रेचा कोर्स साधारण किती महिन्याचा केला तुम्ही?
मला पूर्ण बॉटल पण संपवायची गरज लागली नाही.
ओके, तोपर्यंत त्यांना चांगला रिझल्ट आला.
चांगला रिझल्ट आला.
ओके, आता पूर्णपणे दारूही बंद आहे, तंबाखू बंद आहे, गुटखाही बंद आहे.
टोटली टोटली बंद. होय होय. होय.
आता बॉडीमध्ये वगैरे फरक पडला आहे, जेवण वगैरे व्यवस्थित जातं आहे?
भरपूर जेवतात आता.
<laughs> ठीक आहे.
आधी जेवा म्हणून मागे लागावं लागायचं.
आता भरपूर जेवतात.
आता भरपूर जेवतात.
ओके, आमच्या व्यसनमुक्ती अभियानानं तुम्ही खुश आहात?
हो हो.
ठीक आहे. दुसरा मुद्दा, तुम्ही स्वतःसाठी एक औषध घेतलं होतं, ते कोणतं घेतलं होतं आणि काय?
हो हो, शुगरसाठी घेतलेलं मी.
तुम्हाला शुगर होती, किती वर्षापासून होती?
7-8 वर्ष झालं शुगर आहे.
7-8 वर्ष. किती शुगर असायची तुमची?
माझी 500 पर्यंत जायची.
ओके, त्यासाठी तुम्ही आमचं हे औषध घेतलं होतं ना, टी आणि Antox D?
हो.
ओके, साधारणतः किती दिवस वापरले आणि काय फरक पडलाय?
मी 2 महिने घेतलं ते औषध.
हां.
त्यानंतर माझी शुगर म्हणजे इतकं गोळ्या घेतल्या, औषधं घेतल्या, प्लस मला इन्शुरन्स सुद्धा द्यावं लागलं.
बरं.
खरं इन्शुरन्स सुद्धा म्हणजे जेवढं इन्शुरन्स देईल तेवढी शुगर कमी यायची.
हां. हां.
त्याच्या व्यतिरिक्त नाही. मग परत ते बंद केले की परत आहे अशी.
बरं. बरं.
गोळ्यांचा तर काही इफेक्टच व्हायचा नाही माझ्यावर.
बरं.
पण हे तुमचं औषध मी टोटली ते इन्शुरन्स प्लस गोळ्या ह्या सगळ्याच बंद केल्या आणि फक्त औषधं घेतलं.
हां. गोळ्या. हां. हां.
तर 250वर, सॉरी 500वर माझ्या 250वर शुगर आली.
आता 250वर तुम्ही आहात. ठीक आहे. तरीही माझा सल्ला तुम्हाला हा राहील की डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय गोळ्या बंद करू नका. एकदा HbA1c report काढा, फास्टिंग PP एकदा काढा आणि डॉक्टरचा सल्ला घ्या.
हां. हां.
हळूहळू गोळ्या डॉक्टरच बंद करतात, आपण स्वतःहून कधी बंद करायचं नाही. बाकी तुम्ही आमच्या प्रोडक्टमुळं 500ची शुगरची इन्शुलिन घेऊन कमी येत नव्हती किंवा इन्शुलिन घेतल्याशिवाय कमी येत नव्हती.
आणि इन्शुरन्स जरी घेतलं तर माझ्या डोळ्यांना खूप त्रास व्हायचा.
हां, त्रास व्हायचा, साईड इफेक्ट व्हायचे त्याचे.
त्रास म्हणजे पुढून असं येणारी व्यक्तीच दिसायची नाही जवळ आल्याशिवाय. आणि इतकं हां, आणि दिसणं सुद्धा हां.
आता शुगर मेंटेन आहे आणि त्याचे आणि तेही ॲलोपॅथीच्या गोळ्याशिवाय आणि इन्शुलिनशिवाय आहे. Very good.
आणि दिसणं सुद्धा एकदम म्हणजे व्यवस्थित झालं मला.
व्यवस्थित आहे. बाकी तुम्हाला आता शारीरिक त्रास वगैरे कोणताही नाही आहे.
नाही नाही नाही.
तरीही तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच एकदा रिपोर्ट दाखवून गोळ्या जर अजून तुम्हाला गरज असेल तर हा कोर्सही कंटिन्यू करा आणि डॉक्टरांच्या गोळ्या हळूहळू त्यांच्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही कमी करा.
हो, हो.
आणि संस्थेच्या वतीने मी तुम्हाला एक विनंती करेन, आपण पत्रकार आहात, पत्रकार म्हणून ह्याच गोष्टीचा ज्याचा तुमच्या साहेबांना रिझल्ट आला, दारूसारख्या तंबाखूसारख्या व्यसनातून ते बाहेर आले, ज्याच्यामुळे तुम्हालाही त्रास होत होता, त्यांनाही भविष्यात त्रास होणार होता.
हो. हं. हो.
तर अशा अनेक कुटुंब आहेत जे तुम्ही आज पत्रकारिता करतानाही पाहताय, अनेक महिलांना त्याचा त्रास होतो.
हो. त्रास होतो.
तर ही एक चांगली गोष्ट आहे, एक चांगला प्रोडक्ट आहे आणि संस्थेच्या माध्यमातून अनेक लोक व्यसनमुक्त होत आहेत.
हं.
स्वतः तुम्ही अनुभव घेतलाय, तर तुमच्या प्रचार व प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून हे काम अनेक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संस्थेला सहकार्य तुम्ही करावं ही अशी अपेक्षा.
हो, हो. हो, हो. नक्कीच.
सर असेच व्यसनमुक्त राहावेत, तुमचीही शुगर नॉर्मल राहावी आणि तुमच्या हातून अनेक लोक व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त व्हावे अशी सदिच्छा. धन्यवाद.